या सातारा शहरामध्ये, ऐतिहासिक शहरामध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण असा विषय घेऊन आज जिल्ह्यातील तमाम दिव्यांग बांधव आज या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत. खरं तर एक दुर्दैवी बाब म्हणजे आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. आज आम्ही इथं आल्यानंतर पाहिलं, आज सातारा जिल्ह्यातील सर्व वंचित, दलित, शोषित महिलांचा आधार अशा असणाऱ्या महालक्ष्मी आधार फाउंडेशनच्या संस्थापिका प्रतिभाताई शेलार यांनी आज या ठिकाणी भेट देऊन सर्व दलित बांधवांना, सर्व या दिव्यांग बांधवांना एक सहानुभूती आणि धीर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. विशेष म्हणजे आज तिसरा दिवस आहे आणि दिव्यांग प्रेरणा सामाजिक संस्था व इतर संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने वर्षानुवर्ष अशा ह्या दिव्यांगांच्या प्रलंबित मागण्या आहेत, त्याच्याकडे आज शासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. आणि हाच मुद्दा घेऊन आज महालक्ष्मी आधार फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षा प्रतिभाताई यांनी आज दिव्यांग बांधवांना धीर देताना एक चांगले पाऊल उचलण्याचा निर्णय घेतलेला आहे. शासनाला त्यांनी आज एक वेगळ्या प्रकारे संदेश देऊ संदेश देताना म्हटले, खरोखरच आम्ही येताना आम्ही विचार करत होतो, आज या अपंग बांधव, दिव्यांग बांधव जे आहेत आज स्वतःचं सगळं सोडून त्यां त्यांचे आपण दिव्यांग म्हटल्यानंतर आपण वेगळा विचार करू शकतो थोडा, पण विशेष बघितलं तर आज हे लोकांकडे बघणार ह्या जिल्ह्यामध्ये कोणी आहे का नाही. तिसरा दिवस आहे. मॅडमने विचारपूस चौकशी केली ते आणि ते आम्हाला असं शासनाचं पूर्णपणे दुर्लक्षच आहे याच्याकडे. तरी शासनाने तत्काळ या ठिकाणी या दिव्यांग बांधवांना त्यांच्या ज्या काही वर्षानुवर्ष प्रलंबित मागण्या आहेत याकडे तत्काळ शासनानं त्यां त्यांनी तत्काळ ह्या लोकांची मागण्या पूर्ण करण्यात यावं, अन्यथा महालक्ष्मी आधार फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षा या मॅडमनी मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही शासनाला धारेवर धरण्याचं काम करणार आहोत यापुढे. तरी त्वरित शासनानं त्या सर्व बांधवांचं ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण कराव्यात ही महालक्ष्मी आधार फाउंडेशनच्या माध्यमातून मा मागणी करतो.